हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे एकदम चविष्ट आणि मसालेदार कारल्याची रेसिपी. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे कारल्याचं नाव काढल्यानंतर नाक पुरवठ्यासाठी स्पेशल हे व्हिडिओ आहे. या पद्धतीची भाजी तुम्ही कारल्याची नक्की ट्राय करा, तुमची फेवरेट अशी भाजी होईल, एकदम चमचमीत अशी एकदम मस्त टेस्टी अशी भाजी तयार होते बघा. तर भाजीसाठी घेणार आहे आपण कारली. तर मी घेतली आहे अशी व्हाईट कारली, तुम्ही अशी हिरवे कारलीही घेऊ शकता, कुठल्या प्रकारच्या कारल्यासोबत तुम्ही भाजी करू शकता बघा. कारली घ्यायची आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मी पहिलेच सांगते तुम्हाला, तुम्हाला कारले तुमच्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे तुम्हाला कट करायचे आहे. मी अशा पद्धतीने कट केलेले आहे. कारले घेतले, 3 भाग केलेले आहे, त्याला मधोमध कट केलेला आहे आणि कारल्याचे जे काही जरड बिया आहे मी ते काढून घेणार आहे. त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. तुम्ही जर बिया सगळं टाकसाल तर ते कडू लागतं. तर मी बिया काढून घेणार आहे, जे जरड आहे तेच काढणार आहे बघा. तुम्हाला नसेल काढायचं तर तुम्ही ठेवू शकता बघा. अशा पद्धतीने स्पूनच्या सहाय्याने मी ते बिया काढून घेणार आहे, मधला पार्ट काढून घेणार आहे आणि थोडंसं पातळ करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने मी लांब लांबच कट करणार आहे कारली. आपल्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता, राऊंड कट करू शकता, अंडाकृती कट करून घेऊ शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कट करून घेऊ शकता बघा. अशा पद्धतीने मी लांब लांब कट केलेला आहे आणि जे जरड बिया आहे ते मी काढून घेणार आहे. आता काय करायचं माहिती आहे का, आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपण जे कट केलेली कारली आहे ती टाकणार आहे आणि जेवढे कारले बुडेल तेवढं आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहे. मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. जेवढे आपले कारले आहे तेवढं बुडेल तेवढं पाणी टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मस्त त्याला मिक्स करायचं आहे आपल्याला. आता हे जे पॅन आहे आपण ते गॅसवर ठेवून कारली मस्त उकळून घेणार आहे. यामुळे काय होते, कारल्याचा जरा कडूपणा कमी होतो किंवा तुम्ही कारल्यामध्ये मीठ घोळून त्याला 15-20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. नंतर हाताने पिळून त्याचं पाणी काढून त्याचा पण तशा पण तुम्ही कारल्याचा कडूपणा कम घालवणार आहे. तर हे बघा, आता त्यासाठी लागणार आहे मसाला. त्या मसाला सगळं तयार करून घेणार आहे आपण. तर खोबऱ्यासाठी वापरला आपण ओलं खोबरं, शेंगदाणे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. कांदा छान कट करून घेतलेला आहे आपण. मध्ये मध्ये आपण कारलं पण चेक करणार आहे बघा. झाकण ठेवून शिजवायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर काय होतं त्याचा कडूपणा कारल्यालाच राहतो. आता मसाला भाजून घेणार, तसे आपण तवा ठेवलेला आहे, तवा गरम करायचा आहे. त्यावर वन बाय वन आपल्याला सगळी सामग्री भाजून घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला शेंगदाणे तेल टाकून भाजले होते, नंतर मी खोबरं भाजलं, लसूण आणि आले भाजून घेतलेलं आहे, हिरवी मिरची थोडीशी कोथिंबीर भाजून घ्यायची आहे आपल्याला. सोबतच मी काय करणार माहिती आहे का, 1 चमचा धने घेणार आहे, अख्खे धने घ्यायचे आहे आणि ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कांदा पण मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तव्यावर. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा सोप घेतलेली आहे, ती पण छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. आणि 1 चमचा आपण डाळवा घेणार आहे, ते पण छान भाजून घ्यायचं आहे. सर्व सामग्री आपली भाजून रेडी झालेली आहे. आता या सामग्रीला सगळं आपल्याला थंड करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे, म्हणजेच हळद, तिखट, धनापूड, थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला, मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आपण साखर टाकणार आहे. कारल्याची भाजी आहे तर साखर महत्त्वाचं आहे बघा. आणि पाणी टाकायचं आहे आणि याला मस्त मिक्सरमधून आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, एक वाटण तयार करून घ्यायचं आहे बघा.
छान आपलं वाटण तयार झालेलं आहे. तोवर आपलं मस्त कारले पण शिजले होते. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. एक चाळणीमध्ये कारले काढून घ्यायचे आहे. त्यावर आपलं साधं पाणी टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने कारले रेडी करून ठेवायचे आहे. आता आपण फोडणी घालूया भाजीला. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला आवश्यक तेवढं तेल घ्यायचं आहे. जरा बऱ्या प्रमाणात घ्यायचं आहे तेल आपल्याला. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण हिंग. कधी कधी काय होते, मसाले कारले खाल्ले ना तर ॲसिडिटीसारखं होते, तर ती होऊ नये त्यासाठी आपण त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आणि तेल गरम झालं त्यामध्ये आपण जे मसाला केला होता, वाटण केला होता आपण, ती टाकायचं आहे. आणि त्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि मस्त त्याला तेल सुटोपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. मस्त ब्राऊन कलर येतो बघा. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. ऑलरेडी आपण तिखट, साधे मीठ सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त काय टाकायची गरजच नाही आहे. फक्त मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि याला मस्त आपला कंटिन्युअसली हलवायचा आहे आणि मंद आचेवर तेल मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर कलरसाठी आपण यामध्ये टाकला आहे थोडंसं अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर. नाही टाकलं तरीही चालेल, एकदम ऑप्शनल आहे. बघा आपला मसाला छान होत आलेला आहे. कलर पण छान चेंज झाला आहे, त्याला खूप छान तेल सुटलं आहे बघा. आणि पॅन पण सोडत आहे मसाला. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आपण जे उकडलेले कारली होती ती टाकायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला. आपल्या कारल्याला ना व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे. ऑलरेडी ते आपण वाफवलं आहे त्यामुळे ते शिजलेले आहे कारले, जास्त शिजवायची आपल्याला गरज पडत नाही नंतर. बघा याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही पातळही कारले करून घेऊ शकता बघा. पाण्याचं प्रमाण वाढवलं तर तुम्हाला जर रस्स्यावाले कारले पाहिजे असेल तुम्ही तेही करू शकता बघा. छान आपल्याला वाफ काढायची आहे बघा. आपलं रेडी आहे गरमागरम कारली, मसाला कारली. मस्त शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. गरमागरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर आपल्याला कारली सर्व करायची आहे. एक नंबर रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन समय त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. मस्त मी गार्निश केला आहे ओला खोबऱ्याने. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.